कारण तिथे गेल्यानंतर जर तो मागच्या वेळेस बोलला तेच बोलला तर लोक म्हणतात याच्याजवळ सांगायला नवीन काहीच नाही, हा त्याच त्या गोष्टी बोलतो. आणि मागच्या वेळेस बोलला त्याच्यापेक्षा वेगळं बोलला तर लोक म्हणतात बघा याला काही मूल्यच नाही, हा आधी वेगळं बोलतो, नंतर वेगळं बोलतो, प्रत्येक वेळी वेगळं बोलतो. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की तो छोटा कार्यक्रम होता, त्यामुळे त्यातले पंचवीस टक्केच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. पंच्याहत्तर टक्के नवीन असल्यामुळे मला असं वाटतं की मी अतिशय योग्य अशा या मंचावर या ठिकाणी आलो आहे. खरं तर ज्याचा उल्लेख मी नेहमी करतो की या संभाजीनगरमधले जे ऑन्टरप्रेनियर्स आहेत हे प्रचंड एंटरप्राइझिंग आहेत. माझा संबंध संभाजीनगरच्या उद्योग विश्वाशी दोन हजार चौदा नंतर आला आणि मग रामभाऊंची टीम असेल किंवा आताची अर्पितची टीम असेल, या वेगवेगळ्या लोकांशी जेव्हा मी इंटरॅक्शन केलं, आमचे अतुलजी तर या सेक्टरमधलेच आहेत, त्यांच्यामुळेही अनेकांशी माझा परिचय झाला. माझ्या स्मरणात आहे की मुख्यमंत्री असताना जेव्हा जेव्हा मी कुठल्याही बिझनेस ट्रिपवर बाहेर जायचो त्यावेळी माझ्यासोबत सर्वाधिक लोक हे छत्रपती संभाजीनगरचेच असायचे आणि त्या ठिकाणी जाऊन आपला बिझनेस कसा एक्सपांड करता येईल, नवीन आयडियाज कशा आणता येतील, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर कसा करता येईल, नवीन लोकांच्या सोबत अलाइनमेंट कशी करता येईल, कोलॅबरेशन कसं फोर्ज करता येईल, अशा अनेक गोष्टी त्या संपूर्ण ट्रिपमध्ये ही सगळी मंडळी करायची. आणि त्यावेळी मी ज्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की अतिशय क्षमतेचे लोक आहेत, सरकारने थोडं पाठबळ जर दिलं तर या ठिकाणी निश्चितपणे ऑलरेडी एक चांगली इकोसिस्टीम संभाजीनगरमध्ये या मंडळींनी तयार केली आहे, थोडा पुश देण्याची आवश्यकता आहे आणि आपण संभाजीनगरला एक नवीन बिझनेस आणि इंडस्ट्रीचं मॅग्नेट तयार करू शकतो. आणि म्हणूनच मग त्या काळामध्ये आपण काही इनिशिएटिव्ह घेतले. विशेषतः जेव्हा समृद्धी महामार्ग आपण केला त्यावेळी त्या महामार्गाची सुरुवात देखील झाली नव्हती. तेव्हा आपल्या लक्षात असेल की याच संभाजीनगरमध्ये मी सांगितलं होतं की आतापर्यंत महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग मॅग्नेट हे पुणे होतं, पण याच्या पुढचं मॅन्युफॅक्चरिंग मॅग्नेट हे संभाजीनगर आणि जालना होणार आहे आणि आज आपण ते होताना बघतोय.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचेही मी आभार मानतो की त्यांनी डीएमआयसी ला पुश दिला. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे, डीएमआयसी चे कॉरिडॉर देशातल्या अनेक राज्यात चालले आहेत, कारण दिल्लीपासून मुंबईपर्यंत जेवढे राज्य आहेत या प्रत्येक राज्यामध्ये डीएमआयसीचा कॉरिडॉर हा त्या ठिकाणी तयार होतोय. पण त्यातला सगळ्यात पहिला कॉरिडॉर, सगळ्यात पहिली इंटिग्रेटेड स्मार्ट इंडस्ट्रियल सिटी ही आपण संभाजीनगरला तयार करू शकलो आणि प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं. त्याचा परिणाम काय झाला तर इथली अस्तित्वात असलेली इकोसिस्टीम, इथला ह्युमन रिसोर्स, इथली एंटरप्राइझिंग अशा प्रकारची एक व्यवस्था, एन्सिलरीजचं जे नेटवर्क या ठिकाणी तयार झालेलं आहे ते नेटवर्क, ऑटो क्लस्टर सारखे आपले जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न, या सगळ्या गोष्टींमुळे एक ज्याला आपण पूल म्हणतो तो पूल या ठिकाणी तयार झाला. आणि साधारणपणे मागच्या काळात मुख्यमंत्री म्हणून किंवा आजही किंवा मी मध्ये उपमुख्यमंत्री होतो तेव्हाही इंडस्ट्रीशी मी खूप जास्त इंटरॅक्ट करायचो. या प्रत्येक वेळी माझा प्रयत्न असा असायचा की इंडस्ट्री या मागास भागात जास्त गेल्या पाहिजेत. आणि म्हणून आपलं संभाजीनगर असेल, जालना असेल, तिकडे नागपूर असेल, इकडे गडचिरोली असेल, साधारणपणे इंडस्ट्री आल्यानंतर त्यांना पुणे, रायगड हा सगळा भाग दाखवत असताना त्यांना संभाजीनगर दाखवलंच पाहिजे, त्यांना नागपूर दाखवलंच पाहिजे, अशा प्रकारचा माझा आग्रह असायचा. आणि मी तुम्हाला सांगतो, जो संभाजीनगरला आला तो इथनं परत जातच नाही. सीइंग is believing. त्यामुळे इथे आणणं एवढंच महत्वाचं असतं. एकदा आला की त्याच्यानंतर त्यांना हे लक्षात येतं की इथलं पोटेन्शियल काय आहे. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की टोयोटाच्या वेळी तर आपल्याला सगळ्यांना किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न, कारण अनेक फोर्सेस काम करत होते. आणि ज्यावेळेस कर्नाटकच्या सरकारला लक्षात आलं की आता हे मन बनवतायत, त्यावेळी त्यांनी आपल्यापेक्षा देखील चांगल्या गोष्टी ऑफर करण्याचा प्रयत्न केला. पण मला असं वाटतं की जी इकोसिस्टीम, जी व्यवस्था, जे इन्फ्रास्ट्रक्चर जे इन्सेंटिव्ह आपण ऑफर केले होते ते बिलिव्हेबल होते. ते पाहिल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे करण्यासारखं आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी देखील येण्याचं मान्य केलं. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की ईव्हीच्या क्षेत्रामध्ये आता एक प्रकारे आपल्या देशाचं ईव्ही कॅपिटल हे आपण संभाजीनगरला या ठिकाणी करू शकलेलो आहोत. इतकी मोठी ईव्हीची इकोसिस्टीम ही तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आता मला असं वाटतं की हा प्रवास थांबणार नाहीये, हा प्रवास आपल्याला पुढे न्यायचाच आहे. आणि म्हणूनच मी ही जी घोषणा केली, कारण आताची परिस्थिती अशी आहे की जागा मागणारे जास्त आहेत आणि जागा उरलेली नाही. ही आनंदाचीच गोष्ट आहे. नाहीतर आम्ही फाईव्ह स्टार इंडस्ट्रियल इस्टेट तयार करायचो आणि त्या फाईव्ह स्टार इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये नुसते रिकामे प्लॉट्स आम्हाला पाहायला मिळायचे. आज या ठिकाणी जागा उरलेली नाही, त्यामुळे नव्याने आठ हजार हेक्टर जागा एकर जागा ही या ठिकाणी आपण आता ॲक्वायर करणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, आता डावोसला गेलो, त्याही ठिकाणी आपल्याकडे येण्याकरता लोकांचा एक ओढा दिसला आणि पुढच्या काळामध्ये हा ओढा थांबणार नाही, मला पूर्ण विश्वास आहे. आपण जेवढी जमीन देऊ शकू तेवढ्या इंडस्ट्री या ठिकाणी येतील, हा विश्वास मला आज निश्चितपणे आहे. आणि हे सगळं करत असताना दोन तीन महत्वाचे मुद्दे तुम्ही याला पुढे नेण्याच्या दृष्टीनं मांडलेले आहेत. पहिला मुद्दा तुमचा जो काही इंडस्ट्रियल रिंग रोडचा मुद्दा आहे हा अत्यंत महत्वाचा आहे. खरं म्हणजे शेंद्रा आणि बिडकीन याला कनेक्टिंग रोडच्या व्यवस्था आपण मागेच केली होती आणि मी या समजत होतो की तो झाला असेल. आजच मला समजलं की तो झालेला नाहीये, म्हणून मी अतुलजींना विचारलं की अतुलजी आपण तर दोन हजार एकोणीस सालीच त्याचं प्लॅनिंग केलं होतं, पण ते म्हणाले की काय कारण आहे, पण ते झालं नाही. त्यामुळे मी आपल्याला आश्वस्त करतो की हा जो इंडस्ट्रियल रिंग रोड आपण म्हटलेला आहे हा निश्चितपणे आपण या ठिकाणी करू. ही कनेक्टिव्हिटी जी आहे ही कनेक्टिव्हिटी या ठिकाणी आपण तयार करू. आणि एक आपण इंडस्ट्रियल एक्झिबिशन सेंटर जे पन्नास एकर जागा आपण मागे ठेवली होती, खरं म्हणजे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर आपण या एक्झिबिशन सेंटरमध्ये ज्यांना अशा प्रकारचं एक्झिबिशन सेंटर चालवण्याचा अनुभव आहे अशा कोणाला तरी आणलं पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की पहिल्या दिवशीपासून काही त्याचं कमर्शियल प्रपोजिशन वायबल होणार नाही. माझी तयारी अशी आहे की जर आपण योग्य प्रकारे कॅल्क्युलेट केलं तर जी काही वायबिलिटी गॅप आहे त्या वायबिलिटी गॅपचं फंडिंग महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही करू, जेणेकरून एक केवळ दोन हॉल नाही तर एक चांगलं सुसज्जित अशा प्रकारचं एक्झिबिशन कम कन्व्हेन्शन सेंटर हे जर आपल्याला या ठिकाणी तयार करता आलं आणि वायबिलिटी गॅप फंडिंग जर आपण केली तर मला वाटत नाही की आज काही अडचण आहे, कारण आता इतक्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टींचा उपयोग हा त्या ठिकाणी होतो. त्यामुळे आपण पहिला प्रयत्न हा केला पाहिजे की एक चांगलं एक्झिबिशन कम कन्व्हेन्शन सेंटर करूया, त्यात जे लोक एक्सपर्ट आहेत त्यांना बोलवूया आणि आपल्यालाही लक्षात येतं की याला ब्रेक इव्हन येण्याकरता किती वर्ष लागतील, त्याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट काय असेल, त्याच्यावर आधारित एक आपण व्हीजीएफचं एक प्रपोजल तयार करू आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं निश्चितपणे आपण त्याला व्हीजीएफ देऊ. ऑटो क्लस्टर हे <clears throat> खरं म्हणजे मला असं वाटतं की आपल्या ऑटो इंडस्ट्रीच्या जे काही वाढ आहे त्याच्यामधली एक वॉटरशेड मुवमेंट आहे जी तुम्ही तयार केलेली आहे आणि तशाच प्रकारचे क्लस्टर आता एक ईव्हीच्या संदर्भात तुम्हाला करायचं आहे आणि त्याकरता पाच एकर जागा तुम्हाला हवी आहे. मी तात्काळ आदेश देईल आणि पाच एकर जागा तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ, जेणेकरून हे सेंटर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करता येईल. यासोबत आपण फ्लायओव्हरचा एक विषय या ठिकाणी मांडलेला आहे. खरं म्हणजे माननीय गडकरी साहेबांनी मागच्या काळात तो मंजूर केला होता, पण तो नॅशनल हायवे आहे की नाही आहे या वादात तो राहिला आहे. त्यामुळे पण तो आवश्यकच आहे, कारण त्याच्याशिवाय मला वाटत नाही की आपण संभाजीनगरच्या ट्रॅफिकला आणि जो थरो ट्रॅफिक आहे त्याला काही त्यातनं आपण म्हणजे मार्ग काढू शकू. त्यामुळे निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करतो की केंद्र सरकारची मदत घेऊ, पण काही कारणाने केंद्र सरकार मदत करू शकलं नाही तर काही ना काही फंडिंग मेकॅनिझम उभं करू, पण हा जो काही फ्लायओव्हर आहे हा मात्र करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये हा फ्लायओव्हर आम्ही करू हा विश्वास मी आज या निमित्ताने आपल्याला देतो. रामभाऊंनी कन्नड ते चाळीसगाव बोगद्याचा विषय मांडलेला आहे. खरं म्हणजे दोन मिनिस्टर्सनी एकत्रित येऊन त्याला फायनान्स करायचं ठरवलं आहे. त्यामुळे आता बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना कशाला, पण त्याचा पाठपुरावा अर्थातच राज्य सरकारला करावा लागेल. त्याच्यामुळे त्या दोन्ही मिनिस्टर्सकडे म्हणजे माननीय गडकरी साहेबांकडे आणि माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजींकडे याचा पाठपुरावा करणे आणि अर्थातच त्याच्याकरता कनेक्टेड लँड अक्वायर राज्याला करावी लागेल, ती आम्ही करून देऊ आणि हे पण कार्य आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आपला जो फ्लोटिंग सोलर सोलारचा विषय आहे तो खरं म्हणजे आता पुष्कळ पुढे गेलेला आहे. मी ऊर्जा मंत्री असताना तो करार आपण केला होता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक एक आपण टप्पा पुढे जातो आहे. आणि मी विशेषतः भागवत कराड साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगला पाठपुरावा या फ्लोटिंग सोलारच्या सोलारच्या संदर्भात केला. याच्यामध्ये काही परमिशन्स आम्ही ऑलरेडी आता दिलेले आहेत, वाईल्ड लाईफची परमिशनही दिली आहे. आता एक एन्व्हायरमेंटची कमिटी येऊन गेलेली आहे, त्याची एक परमिशन आपल्याला बाकी आहे. पण मला ही अपेक्षा आहे की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये या सगळ्या परमिशन्स आपण मिळवू आणि हा देशातला सगळ्यात मोठा फ्लोटिंग सोलार हा आपण जायकवाडीवर या ठिकाणी निश्चितपणे तयार करू, ज्यातनं क्लीन एनर्जी आणि एक प्रकारे सस्टेनेबल एनर्जीचं जे आपलं स्वप्न आहे हे स्वप्न आपल्याला निश्चितपणे पूर्ण करता येईल. आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे की ज्या प्रकारे मराठवाड्याचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे, विशेषतः मागच्या माझ्या रेजिममध्ये मी स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्याला दुष्काळमुक्त करायचं आहे आणि त्याकरता जे समुद्रात वाहून जाणारं पाणी आहे ते मराठवाड्यामध्ये आणून मराठवाड्याचं गोदावरीचं खोरं जे एक तुटीचं खोरं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी त्याची तूट भरून काढता येईल. मला सांगताना आनंद वाटतो की त्या संदर्भात जवळजवळ सगळे निर्णय आम्ही पूर्ण केले आणि आता त्याचं जो काही डीपीआर आहे तो डीपीआर आम्ही तयार करतो. आणि डीपीआर पूर्ण झाल्यानंतर, कारण हा डीपीआरच तयार करायला किमान सहा महिने लागतील, पण तो डीपीआर तयार केल्यानंतर जवळपास पन्नास टीएमसी पाणी हे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणू आणि त्यातनं या संपूर्ण मराठवाड्याला दुष्काळमुक्त हे आम्ही पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये करू. यासोबत मराठवाड्याचा जो पश्चिम महाराष्ट्राला लगतचा जो काही भाग आहे, विशेषतः उजनीच्या जवळचा जो सगळा भाग आहे त्या ठिकाणी आता आम्ही एक नवीन योजना सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये कोल्हापूर आणि सातारा, कोल्हापूर आणि सांगली या दोन शहरांना सातत्याने पुराचा सामना करावा लागतो. आणि आपल्या लक्षात असेल की दोन हजार एकोणीस साली प्रचंड पूर त्या ठिकाणी आला होता आणि मग त्यावेळी मी वर्ल्ड बँकेसोबत बोलणी करून एक एक्सपर्टची टीम त्याच्यावर लावली होती. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की महाराष्ट्राच्या हिस्स्याचं पाणी, कर्नाटकाच्या किंवा पुढच्या राज्यांच्या हिस्स्याचं पाणी, हे सगळं पाणी सोडून म्हणजे जे वाटलेलं आहे केवळ फ्लड वॉटर दोन हजार एकोणीस साली किती होतं? एकशे सत्तर टीएमसी होतं, हंड्रेड अँड सेव्हन्टी टीएमसी. आता आपण या दोन शहरांमध्ये हे जे पाणी जमा होतं, हिस्टॉरिकली जर आपण पाहिलं तरी दरवर्षी ऐंशी टीएमसीच्या खाली ते पाणी नसतं. एवढं सगळं फ्लड वॉटर उपलब्ध आहे. आपला प्रयत्न आहे की आता, आणि त्याला वर्ल्ड बँकेने मान्यताही दिली आहे, मे मध्ये आपण त्याचे टेंडरही काढतो आहोत आणि त्यातनं किमान तीस पस्तीस टीएमसी पाणी हे उजनीच्या माध्यमातून मराठवाड्याकडे आणायचं, अशा प्रकारचा आता आम्ही एक योजना तयार केलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये, कारण पाणी केवळ शेती करता नाही तर उद्योगालाही पाण्याची गरज आहे, पिण्याच्या पाण्यालाही पाण्याची गरज आहे, त्यामुळे पाणी हे आपलं जीवन आहे. आणि मराठवाडा जर समृद्ध करायचा असेल तर मराठवाड्याला दुष्काळमुक्त करणं हे अत्यंत काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून आज आपण खूप मोठ्या प्रमाणात हे काम सुरू केलेलं आहे. यासोबत आता आपल्याला माहिती आहे की शक्तीपीठ महामार्गाचं काम देखील आपण आता हातामध्ये घेतोय. जसं समृद्धी महामार्ग आहे तसा शक्तीपीठ महामार्ग हा जवळपास मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी टच करून जाणार आहे. जवळपास सगळे जिल्हे त्यांनी लाभान्वित होणार आहे. आणि हा जरी आपले टुरिस्ट डेस्टिनेशन किंवा आपले जे शक्तीपीठ आहेत, आपले जे रिलिजियस डेस्टिनेशन आहेत यांना टच करत असला तरी हा मराठवाड्याकरता एक नवीन बिझनेस आणि इंडस्ट्रीची वाहिनी म्हणून हा रोड आपण तयार करतो आहोत, जो नागपूर पासनं तर गोव्यापर्यंतचा रस्ता आहे आणि यातनं एक मोठी साऊथ कनेक्टिव्हिटी देखील आपली चांगल्या प्रकारे तयार होणार आहे. त्यामुळे विशेषतः मराठवाड्यातला एक मोठा भाग जो आता एक प्रकारे इंडस्ट्रीपासनं दूर आहे किंवा ज्या ठिकाणी दळणवळणाच्या तेवढ्या सोयी नसल्यामुळे इंडस्ट्रीने अजून त्या ठिकाणी आपला जोर धरलेला आहे, असा सगळा भाग या एका रस्त्यामुळे ढवळून निघेल आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा देखील परिणाम हा आपल्याला पाहायला मिळेल. यासोबत आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला, आज आपलं जे जे एन पी टीचं पोर्ट आहे आपल्या एक्सपोर्ट्स आणि इम्पोर्ट्सच्या दृष्टीने ते सगळ्यात महत्वाचं पोर्ट आहे. आपल्या देशाचा sixty five percent container traffic एकटं J N P T port handle करतं आणि आज आपल्याला कल्पना आहे तिथला टर्नअराउंड टाइम जास्त होतो, अनेक सोयी केल्या तरी आपला आज व्यापार इतका वाढतोय की आपल्याला खूप मोठ्या कॅपॅसिटीची आवश्यकता आहे आणि म्हणून आता आपण वाढवणला नवीन पोर्ट बांधण्याला सुरुवात केलेली आहे. आणि हा जो वाढवणचा नवीन पोर्ट आहे हा जे एन पी टीच्या तीन पट मोठा पोर्ट आहे आणि वाढवणचा पोर्ट हा ऑन इट्स फर्स्ट डे तो जगातल्या पहिल्या दहा पोर्ट मधला एक पोर्ट असणार आहे. इतका मोठा पोर्ट आपण बांधतोय आणि या वाढवणच्या पोर्टला समृद्धी महामार्गावरनं थेट कनेक्टिव्हिटी आपण देतोय. नाशिकच्या जवळून थेट कनेक्टिव्हिटी, कारण नाशिकपासून एकशे नऊ किलोमीटर केवळ वाढवण पोर्ट आहे, त्याच्यामुळे एक डेडिकेटेड ग्रीनफील्ड आपण ऍक्सेस कंट्रोल रोड हा त्या ठिकाणी तयार करतो आहोत, जेणेकरून आज आपण विचार केला तर आपल्या संभाजीनगरच्या या सगळ्या इकोसिस्टीमला इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट करता त्या ठिकाणी जे एन पी टी पोर्ट आता समृद्धी महामार्गामुळे आपल्याला पाच सहा तासाचाच टर्नअराउंड टाइम त्या ठिकाणी राहिला आहे किंवा रिचिंग टाइम झालेला आहे. तसंच वाढवण पोर्टला देखील संभाजीनगरवरनं सहा ते आठ तासामध्ये आपण कंटेनर घेऊन जाऊ शकू अशा प्रकारची व्यवस्था आपण त्या ठिकाणी उभी करतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये पोर्टलेड डेव्हलपमेंटचा जो काही एक परत फायदा आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला उचलता येईल आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड ज्या काही आपल्या इंडस्ट्रीज आहेत त्याच्याकरता एक वेगळी इकोसिस्टीम ही आपल्याला या भागामध्ये निश्चितपणे तयार करता येईल. आज खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या ज्या लोकांचा आपण सत्कार केलेला आहे, खरं तर पहिल्यांदा मी आपलं याकरता अभिनंदन करतो की फारच एमिनंट ज्युरी आपण याकरता तयार केली. म्हणजे one can vouch for it की हे सगळ्यात अनबायस्ड अशा प्रकारचे अवॉर्ड्स हे आपण या ठिकाणी दिलेले आहेत, कारण फार एमिनंट ज्युरीने आणि एका चांगल्या प्रोसेसमधनं आपण हे जे अवॉर्ड्स आहेत त्याचं या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. याचे जे विनर्स आहेत Shrikant Mundada, Rucha engineering, Neo Farmtech, Matrix Life Sciences, Sanjeet Auto Parts, Ajanta Pharma, Fine Packaging, Kalika Steel, Practic Industries, या सर्व जे काही विनर्स आहेत त्या सर्व विनर्सचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि मला असं वाटतं की यातनं त्यांना आणि इतरांना देखील अधिक चांगलं करण्याची इच्छा निश्चितपणे तयार होईल. खरं म्हणजे मी तर असं म्हणेन की all those who were nominated are winners, कारण नॉमिनेट होणं हे देखील विनिंगची एक पहिली स्टेप आहे, त्यामुळे तेही विनर्स आहेत आणि विनर अमंगस्ट विनर्स आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्या दोघांचंही मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. सीएमआयएनी असंच चांगलं काम हे यापुढेही करावं. खरं म्हणजे तुमच्या नावातच सीएम आहे, त्यामुळे तुम्हाला सीएमची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे मी सीएम असो का नसो मी तुमच्या सोबत आहे, बाकी तुमचा जो सीएम परमनंट आहे, पण तुम्ही असंच चांगलं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
What is success?